पुण्यातल्या स्वारगेट बसस्थानकात एका तरुणीवर आज बलात्कार करण्यात आले. दरम्यान या प्रकरणातल्या आरोपीची ओळख पटली असल्याची माहिती डीसीपी स्मार्तना पाटील यांनी पुण्यात माध्यमांशी बोलताना 26 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता दिली. पाहूया.
तिला जायचं होतं, त्यासाठी ती स्वारगेट बस स्थानकामध्ये थांबलेली होती सकाळी 5:30 5:45च्या दरम्यानच्या वेळेला. आरोपी जो आहे तो तिथं आला, ती बसलेली होती तिथं आणि त्यावेळेला त्यांना तिच्याशी ओळख करून घेतली आणि गोड बोलून म्हटलं की ताई कुठं चालली तू? तर त्यावेळेला तिनं सांगितलं की मी फलटणला चालली आहे. तर तो म्हटला तिला की फलटणची बस तर तिकडे लागलेली आहे, तू इथं काय करते? तर ती म्हटली की बस इथंच लागते म्हणे सातारच्या सगळ्या. तर म्हटलं नाही म्हणे, ती बस रात्रीची लेट झालेली आहे, ती अजून तिथंच आहे आणि तू जा पटकन, चल मी तुला बसवतो म्हणे. असं गोड बोलून तिला तिथून घेऊन गेला. तिथं आला, ती बसली. तिथं गेल्यानंतर बसमध्ये अंधार होता म्हणून त्या मुलीनं शंका व्यक्त केली. तर म्हटलं की रात्रीचे लोक बसलेले आहेत आणि म्हणून झोपलेले असल्यामुळे त्यांनी लाईट बंद केलेला आहे, तू वरती चढून टॉर्च लावून बघ, असं गोड बोलून त्यांना तिला बसमध्ये पण चढायला भाग पाडलं आणि ती बसमध्ये चढल्यानंतर त्यांना दरवाजा लावून घेतला आणि तिच्याशी अतिप्रसंग केलेला आहे. आणि त्याच्यानंतर ती मुलगी बसमधून उतरून परत दुसऱ्या बसने तिच्या गावी चाललेली होती. मग रस्त्यात मध्येच ती थोडं तिच्याशी मित्राशी बोलली आणि मित्रांना सांगितल्यावरून ती स्वारगेट पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला आली. ती आल्यानंतर आम्ही इमिजिएट तिची कंप्लेंट दाखल करून घेतलेली आहे. सीसीटीव्ही फुटेज इमिजिएट आम्ही चेक केले आणि त्याच्यामधून आम्हाला आरोपीची ओळख पटलेली आहे. तर तो आरोपी जो आहे तो पूर्वी 392 वगैरे असे गुन्हे आहेत त्याच्याकडे ग्रामीण हद्दीमध्ये शिक्रापूर, शिरूर वगैरे ह्या भागामध्ये. तर या आरोपीला राहणारा पण तो पुणे ग्रामीणच्या हद्दीतच येतो, तो तिकडे शिरूरचा आहे. तर त्याला पकडण्यासाठी कालपासून आमच्या जवळपास 8 एक टीम क्राईमच्या आणि झोनच्या अशा दोन्हीच्या जवळपास 8 एक टीम हे करतायत. डॉग स्क्वॉड वगैरे नेऊन पण आरोपीचा तिथं शोध घेण्याचा रात्री पण आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि वेगवेगळ्या ठिकाणी जिथं जिथं त्याच्या ह्याच्यावरून.